ठिबकचे थकीत अनुदान आणि पीक विम्याच्या मागणीसाठी लातूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलंय. विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं लातूर विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. गतवर्षीचे ठिबक आणि तुषार सिंचनाचे थकीत अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर त्वरित जमा करावं आणि गेल्या खरीप हंगामातील सोयाबीनचा शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांना सरसकट देण्यात यावा, या मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. जवळपास हे आंदोलन दीड तास सुरू होतं. यावेळी संघटनेच्या वतीने कृषी अधिकाऱ्यांमार्फत शासनाला विविध मागण्यांचं निवेदन आणि साडीचोळी बांगड्यांचा आहेर देण्यात आला. तर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही देण्यात आला.
काय आंदोलन होतं, कशासाठी होतं आणि आंदोलनाचं काय स्वरूप होतं, मागण्या काय होत्या?
दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी शेतकऱ्यांनी जे आपल्या शेतामध्ये ठिबक व तुषारचे संच बसवले ते कर्ज काढून घेऊन बसवलेले आहेत आणि त्याचं अनुदान जे दोन तीन महिने मध्ये मिळायला अपेक्षित असतं, परंतु आता दीड वर्ष उलटून गेलेलं आहे, तरी पण शेतकऱ्याला त्याचा एक रुपयाचा सुद्धा अनुदान मिळालेलं नाही आहे. शेतकरी त्या व्याजाचे पैसे भरतोय, शेतकरी प्रचंड हालाखीमध्ये जीवन जगतोय आज आणि परेशान शेतकरी असताना सुद्धा सरकार मात्र याकडे अजिबात गांभीर्याने घ्यायला तयार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की पीक विम्यापासून सुद्धा शेतकरी वंचित आहे, शंभर टक्के पीक विमा सुद्धा मिळाला पाहिजे. या दोन प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आज क्रांतिदिनी या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे आणि सरकारला जागा करावं यासाठी हे आंदोलन आहे. सरकारला जर जाग येत नसेल, आता काही घोडा मैदान लांब नाही आहे, दोन महिन्यामध्ये सरकारमधले आमदार खासदार सगळे आमच्याकडे खेड्यामध्ये गावा गावामध्ये मतदारापर्यंत येणार आहेत, परंतु आम्ही त्यावेळेला त्या सरकारमधल्या लोकांना आम्ही आज जर का आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, आमच्यावर जर गांभीर्याने विचार झाला नाही, तर मात्र आम्ही त्यांना ज्या विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही आज इशारा देतो की शेतकऱ्यांच्या रोषाला तुम्हाला सामोरे जावं लागेल.
काय स्वरूपाचं आंदोलन होतं आजचं?
आजचं आंदोलन म्हणजे सरकार निव्वळ एका बांगड्या घातलेल्या बाईसारखं वागायला आमच्या सोबत, मर्दासारखं सरकार वागत नाही, म्हणून आम्ही आज त्याला जागा करण्यासाठी बांगड्या, साडी, चोळी असा आहेर आम्ही दिलेला आहे.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.